आपण निवडणूक जिंकता जिंकता हरलो आणि ती निवडणूक हरता हरता जिंकले थोडं आपण कमी पडलो मान्यच करावं लागेल थोडी ताकद आता इथं बसलेल्या माणसानी त्यावेळेस तर प्रत्येकाने अजून जोर लावला असत तुम्ही काम केलं नाही असं माझं म्हणणं नाही केलं प्रामाणिक काम सगळ्यात वाईट एक वाटलं निकाल लागल्यानंतर सांगायला महिना महिना कोणी घरातनं बाहेर पण निघालो नाही काही काय लोकांनी पंधरा पंधरा दिवस अन्न त्याग केला काही दोन कार्यकर्ते असे ते अजून पायामध्ये चप्पल सुद्धा घालत नाही बरोबर त्यांनी पण केलंय जोपर्यंत भावविधान जो सगळे नाही तोपर्यंत मी पायात सुद्धा घालणार पाया नाही म्हणजे एवढी निष्ठा एवढी प्रेम आपल्यावर आहे पण आपण कमी पडलो ती गोष्ट तिथे आणि आज परिस्थिती जर बघितली आपण तर एक लाख पंधरा हजार आमदार जी त्यांची होती त्या मतामध्ये विभाजन झालं आणि आपली एक लाख बारा हजार मतं या पाच वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाच्या संघटनेचं काम आपण तळागाळापर्यंत नेलं कार्यकर्ते वाढले आपले आणि आपण दीड लाख मतापर्यंत आज तालुक्यात गेलो इतर आपली ताकद वाढली का नाही एवढं सांगा मला आपली ताकद वाढल्यानंतर सव्वा लाख दीड लाख मतापर्यंत आपण गेलो त्यांची ताकद वाढली का कमी झाली वाढली का कमी हा मग कमी झाली का कमी झाली तर त्या दोन पक्ष झाले आता दोन पक्ष झाल्यामुळं सत्तर तीस झालं का चाळीस साठ झालं का पन्नास पन्नास झालं हे आपल्याला निकालावरच कळणार आहे आज इंदापूर तालुक्यामध्ये उद्या निकाल महायुतीचा लागला तर ही काळ्या दडविषयी की ते लीड फक्त आणि फक्त भारतीय जनता पक्षामुळेच मिळणार आहे हे आता कोणाच्या दाखल्याची गरज नाही आणि मग हे जर राजकीय समीकरण तालुक्यातलं असेल तर मला असं वाटतं ह्याचा विचार आपल्या केंद्रीय नेतृत्वाने केला याचा विचार देवेंद्र फडणवीस साहेबांनी केला याचा सा विचार अजितदादा पवारांनी केला म्हणून देवेंद्र फडणवीस इंदापूरला आले म्हणून अजित पवारांनी सांगितले की मी तुमच्या कार्यकर्ते समोर येतो तुम्ही सांगाल तिथं माझी याची तयारी आहे कारण त्यांच्याही लक्षात आलं दीड लाख मताचा गाठा हा कुणाचा आहे तर हा भारतीय जनता संघटनेचे आमचे देवकर आहेत त्यांची त्याच्यामध्ये मत आहेत रामदास आठवलेची त्याच्यामध्ये मत आहेत रासपचे महादेव जानकर ज्यांनी लोकसभा लढवली या भागामध्ये त्यांनाही मानणारा एक वर्ग आहे आणि आपलाही वर्ग आहे असा सगळी गोळाबिरी जर आपण केली तर आज या इंदापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं प्राबल्य आहे म्हणून वरप्रस्त खालपर्यंत सगळे नेते हे आपल्यापर्यंत याय लागलेले जर आपली ताकदच कमी असतील आणि जर आपल्या ताकीच्या मताचा काही परिणाम होणार नसता निकालावरती तर एका दुसरा फोन केला असता म्हणले असते काम करा आणि तुमचं तुम्ही जबाबदारी घ्या असे असते का नाही आज आपला भात जर कार्य करता एवढा निष्ठेनं एवढा अन्याय होऊन सुद्धा आता काल बसणार राष्ट्रवादीचे पुढारी मला फोन करतात भाऊ आमच्यापेक्षा तुमची प्रचारक यंत्रणा जोरात कामाला लागली म्हणलं काय घरात बसलं काय बाहेर की म्हणलं आमचं तुमच्यासारखं नसतं काय आता त्यांच्यात असा एक वर्ग आहे की दुसऱ्या पक्षाचा उमेदवार आला तरी तीच माणसं पुढे येतील हा उमेदवार आपला आला तरी तीच माणसं पुढे येते लगेच कळतं माणसं फिरते सगळीकडे यंत्रणा फिरते दे काय जापून राहत नाही आपण म्हणलं आता अजित पवार आले चार हजार कार्यकर्ते समोर सांगितलं आता काय जायचंय गावगाव दौरा करायला आपण नाही असे केलं कारण आपण एकदा शब्द दिला आपण शब्द बदलत नाही आणि म्हणून मला सर्व कार्यकर्त्यांना सांगायचे तुम्ही करंट डोक्यात काढून टाका आता राजकारणाची समीकरण बदललेली हा बरं हा जो सगळा त्रास होता आपल्याला वापर हा कोणामुळे व्हायचा स्थानिक नाही त्यांची ती कुवर नाही त्रास द्यायची ती वरनं फोन करायला हवायची म्हणून फडणवीस साहेबांना मी म्हणलं ना की फोन यांचा बंद करा बरोबर आहे का आता फोन बंद झाला का नाही आता दादा किंवा कोणी सांगू शकणार नाही आता आणि मग इकडं खालचं बघू आपण काय करायचं म्हणजे मूळ शक्ती कुठं मिळायची हे सगळं आपल्याला हे करायला डीपीटीसीला आपला प्रस्ताव केलागे पुन्हा फोन पणायला पाणीला पण पाठ करायला इरिगेशनला फोन केला की दुसरा कोणाच फोन नाही आता ती होणार नाही सर तसे फोन केला की दुसरे बोलून दुसरा फोन जायचा आता हे होणार नाही त्याचं कारण असं आहे की ही, ही सगळ्या गोष्टीची चर्चा आम्ही केलेली आहे आणि आजी दादांच्याही लक्षात आलं की तालुक्यामध्ये गडबड आहे ही माणसं पक्की आहे ती ही माणसं काय हे घेतली आहे ती इकडं तिकडं इकडं त्यांना काय माहित नाही काही अशी हजारच त्यामुळं आता आपली लाईन क्लिअर झालेली आहे आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा आपण महायुतीचं निवडणुकीचं काम आपण का करायचं तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा माझ्या दृष्टीने असा आहे तुमच्या भल्याकरता काम करायचं माझ्या माझा वैयक्तिक काय स्वार्थ आहे माझा वैयक्तिक काहीच पार्थ नाही दहा वर्ष मी कुठल्या वैज्ञानिक पदावर नाही मी आमदार नाही खासदार नाही विधान परिषद नाही राज्यसभा नाही काही नाही हे काही माझ्याकडे वैज्ञानिक पद नाही आम्ही लढतोय ना कधी कमी पडलो का सांगा तुम्ही कधी तुमच्यापासून आम्ही दूर गेलो तुम्ही आमच्यापासून कधी दूर गेला का नाही आज हे जे करतोय सगळं आपण महायुतीचं काम हे फक्त तुमच्यासाठी करतोय आपण हा शब्द तुमच्यासाठी काय आपण समजून घ्या आता खडक वासराचं पाणी मिळतय का आपल्याला मिळवायचं असेल तर काय करावं लागेल आपल्याला सत्तेची काळ दाखवावी लागेल लाकडी लिंबोडीची आपण दोनशे एकोणीस कोटीचे अन्ना योजनेचं काम सुरू करतो उद्या काय गडबड झाली माथामध्ये सांगतो हा कोण द्यायचे पैसे नाहीतर आपण बघतो सरकारी योजना दहा दहा वर्ष पूर्ण होत नाही उद्या ना तर काय गडबड झाली सांगतो खरंच विचारतो तुम्हाला मी आणि जर आपण प्रवाहामध्ये राहिलो तर मी आज आपल्याला दाव्याने सांगतो दीड वर्षामध्ये लाकडी मोठीचं पाणी जर शेतामध्ये नाही दिलं तर नाव बदलू आपण तुम्हाला त्याला फंड द्यावं लागेल कॉन्ट्रॅक्टर नेमलाय <laughs> त्याला जर पैसेच नाही दिले गेले सरकारमधनं कोण काम करणार आहे नुकसान कोणाचं होईल निवडणूक उद्या संपून द्या सत्तारखेला दुसरी माणसं येणार आपल्याला मदत करायला येतील का खर सांगा मला उद्या एखादा लांबी वडील ट्रान्सफॉर्मर चालवा तुम्ही आम्हाला सांगणार हो ट्रान्सफॉर्मर चालला बसवून द्या आम्ही अधिकाऱ्याला फोन करणार अधिकारी म्हणणार बघतो करतो त्यालाही माहिती अधिकारी कधी आपलं काम ऐकेल तेव्हा ही माणसं सत्तेच्या प्रभावामध्ये आहेत ही माणसं नेतृत्वाच्या बरोबर असतात तुम्हाला उदाहरण सांगतो ह्या दोन दिवसामध्ये जसं अजित पवार आपल्याकडे येऊन गेले ना असे बरोबर आता नुसतं पीएने जरी फोन केला तरी ती पीएला सुद्धा येस सर नव्हती खरं सांगतो आणि आपण तर कायम सत्तेत राहिलेली माणसं सोडतो इंदापूर तालुका कायमच सत्तेत राहिला मोठे भाऊ गोलाबसाहेब मी सांगतो सत्तेचा दुर्बल नाही पण सत्तेचा वापर हा तुमच्या सामान्य माणसांच्या विकास कामासाठी करावा लागेल आता शंभर दोनशे प्रकरणाचे हिरिंग मुंबईच्या मंत्रालयामध्ये चाललेले आहेत सांगतो कोणाचे रेव्हेन्यूचं हिरिंग आहे कोणाचं इरिगेशनचं हिरिंग आहे येतात ना रोज कार्यकर्ते भाऊ विखे पाटलाला सांगा भाऊ ते आरोग्य मंत्रालयाला सांगा पर मंत्र्याला सांगा मग कोणाचा तरी जाव आहे पाहुणा मेहना असतो एखादा पी एस आय झालेला बदली नाही हो दहा वर्ष सांगतो तुम्ही सांगा काही ना रोज आहे का नाही पुन्हा आपल्याकडे सत्ता आली की महाराष्ट्रातले सगळे पाहुणे रोडे जागे होतात आपल्या सोबत मग त्यांचा हेरपाडाचा रोल कधी हे कळत नाही आपल्याला काय आणि म्हणून राज आश्रे कशासाठी पाहिजे तर राज आश्रे तुमच्या सामान्य माणसांच्या कामासाठी पाहिजे निवडणूक का का आता होतात कसे लोकांनी निवडणूक ठीक आहे एखादा निवडून आला की त्याचा हार सत्कार मान सन्मान मिळतो हे साहजिक आहे पण हे मिळाला अधिकार जो आहे हा अधिकार आपल्याला लोकांच्या कामा करता हिता करता आपल्याला करावा लागतो आणि म्हणून मी जास्त वेळ आपल्याला घेणार नाही माझी एकच विनंती आपल्याला आता तू परंतु केलेले तर खरं सांगा का ह्या तालुक्यामध्ये त्यांचा एक गट आहे आपला एक गट आहे जर ह्या दोन गटाच्या लोकांनी जर प्रामाणिक काम केलं आपला तर विषय काही अडचणीचा नाही मी आज तुम्हाला सांगतो अण्णा आपल्याकडे पहिल्यापासून मोठ्या भावनापासून शिस्त जायच कधी आपण असा बाहेर करत नाही कधीच नाही एक वेळा आपणच पवारांच्या विरोधात सुद्धा भाऊस उभा राहिलो ना प्रचारात काय सांगताय तुम्ही इलेक्शन लढत होता आपण सांगतो हा असं नाही आपण कधी तत्वाला कधी आपण कॉम्प्रोमाइज केलेलं नाही पण आता आपण भारतीय जनता पक्षामध्ये आहोत केंद्रीय नेतृत्वाचा आपल्यावर विश्वास आहे राज्याच्या नेतृत्वाचा आपल्यावर विश्वास आहे तुमचा माझ्यावर आहे माझा तुमच्यावर आहे आणि मग निवडणुकीपुरत कमळ रूपी घड्याळाला मतदान करायला काय अडचण आहे सर माझा आहे का कमळ रुपी घड्याळाला मतदान करायचं अडचण काय आपल्याला आणि म्हणून आपण सर्व कार्यकर्त्यांनी का आता प्रयत्नाची पराकाष्ठा करा कुठल्याही गावामध्ये कोणी कमी पडता कामा नये आता कोणी येईल मला माहिती शर्पगेमधली काय मुलं इकडे तिकडे कामाला आहेत इक कुठे इकडे असतात तिकडे असतात काय होत चालतं सगळं आम्हालाही माहिती पण आपल्याला बाजू सोडून चालणार नाही बघा मतदान कमी झालं आपले प्रश्न फार आहेत बरं का सांगतो आणि म्हणून आपला हक्क राहायला पाहिजे काम करून घेण्याच्या बाबतीत आज एक गोष्ट लक्षात ठेवा इथं तुम्ही सगळे हुशार कार्यकर्ते केंद्राचा निधी आपल्याला कधी मिळाला का उत्तर सांगा सांगा शेटफळ घडे किंवा या भागामध्ये काहीतरी एखादा केंद्राचा पैसा आलाय का असं का काय त्याचं कारण असं आहे सांगतो तुम्हाला मी कारण सरकारमधला प्रभाव वेगळा आणि इथला निवडून गेलेला लोकप्रतिनिधीचा प्रभाव वेगळा उद्या जर सुनीत पवार पार्लमेंट मध्ये गेल्या तर आम्ही नाशिक पैसे काय आणायचे आम्ही दोघं बरोबर असणार काय अडचणी खरंच काय अडचणी अहो नुसतं ह्या दोनशे कोटीच काय घेऊन बसल्या तुम्ही आमच्या डोक्यात वेगळ्या कल्पना आहेत कारण किती दिवस आपण आपल्या तालुक्याचं अर्थकारण शेतीवरती आहे शेतीला पाणी वीज कच्च्या मालाचं रुपांतर पक्क्या मालामध्ये आणि शेतीसाठी लागणारं भांडवल या चार गोष्टी जर आपण ताकीनं केल्या तर ह्या इंदापूर तालुक्यातला बहादूर शेतकरी त्या काळ्या सोनं कॉलेज राहणार नाही आणि ती भूमिका आपल्याला घेऊन मित्रांनो पुढच्या काळात आपल्याला वाटचाल करायची आणि म्हणून आता आपल्या गावातलं मतदान क्लिअर करा आता परत अशा बैठका होणार नाही पुढच्या अध्यक्ष आपण दौरा लगेच काढा मी तुम्हाला प्रत्येक भाषणात सांगतोय तुम्ही एक एक गटाचा दौरा काढा याद्या बनवून त्या कार्यकर्त्याकडे द्या आणि चोवीस तारखेपासून कारण मी पण दोन तीन दिवस नाहीये मलाही बीडला जायचंय पंकजा मुंडे प्रचाराला मलाही रावसाहेब दानवेकडे जायचंय मलाही रामसात फुलेकडे जाऊन यायचे माड्याला जाऊन यावं लागणार आहे मलाही विखे पाटलांच्या मतदारसंघात जाऊन यावं लागणार आहे सांगली जिल्ह्याचा मी प्रभारी आहे तिथे मला काय चार दोन तास आठ तास जाऊन यावा लागणार आहे म्हणून आता हे सगळं तुमचं काम आहे मी तुमच्या सगळ्याची गाडी रुळावर लावून दिली आता सांगतो कारण नाराजी गैरसमज संभ्रम अवस्था की मी आल्याशिवाय निघणार नव्हती मलाही माहित होते पण आता आज आणि उद्या बावीस बैठका अशी आणि आपल्या मत आहेत प्रचंड रिस्पॉन्स लोकांचा आहे वातावरण दोन तीन दिवसामध्ये बदलायला लागलेलं आहे आता जे थोडं संभ्रमात अवस्थेतलं वातावरण होतं आणि आपली माणसं लवकर पेटत नाही आणि एकदा पेटली तर थांबत नाही म्हणून आता वातावरण तयार झालेलं आहे आता फक्त आपापला गट गाव टू गाव काठीबीटी सभा घेऊ नका आता सभेचा कन्सेप्ट कमी कमी होत चाललेला आहे सभेपेक्षा सुद्धा मॅन टू मॅन म्हणजे माणसा टू माणसापर्यंत आपण संपर्क साधा आणि वाड्या वस्त्यावर जावा घोंगडी बैठक घ्या दहा जरी मतं असली तर तिथं जाऊन या एक जरी तिथे जाऊन या एखादा चिड रागवल एखादा बोलेल समजून घ्या चिडू नका त्याचं ऐकून घ्या त्याच काय म्हणणं ते त्याला समजून सांगा ह्या सगळ्या गोष्टी आणि बाबा आपलं हित कशात आहे हे कशासाठी आपल्याला करायचं आहे उगत ते म्हणला म्हणून मी असं म्हणतो आणि मी म्हणला म्हणून तो असं म्हणतो असं करून आपल्याला चालणार नाही आणि इंदापूर तालुक्यामध्ये आपण शब्द दिलाय दादांना की बारामती तालुक्यापेक्षा सुद्धा सुमित्रा वहिनींना इंदापूर तालुक्यामधलं अनेकच माता निक्य राहणार नाही ते काम आपण सर्वजण करू पुन्हा एकदा आपण सर्वजण आलात आपल्या सर्वांचं खूप स्वागत करतो तुमच्या पंचायत समितीच्या गणामध्ये जवळजवळ वीस बूथ आहेत या सगळ्या वीस बूथची यादी माझ्याकडे आहे सगळ्या वीस बूथ कोण बूथ प्रमुख आहे शक्ती केंद्र प्रमुख कोण आहे सगळी नावं सगळी यादी आपल्याकडे तयार आहे मतदान याद्या त्याही तुमच्यापर्यंत पोच केल्या जातील ग्रा ग्रामपंचायतीची मतदान यादी वेगळी असते आणि विधानसभेची मतदान केंद्राची यादी लोकसभेची वेगळी असते आपण डोक्यात असतं हे मतदान ह्या वॉर्डातलं आहे पण याद्या वॉर्ड वाईज नसतात याद्या बुथ वाईज नसतात ऐन वेळेस आपला कार्यकर्ता जागा होतो आणि मग आपल्यालाच कळत नाही ही दहा नावं कुठे गेली आपले करतो हा सगळा संभ्रम अवस्था हे शेवटी बारका वा असेल तर निवडणुका वरवरच निवडणुकीचं